राजकीय परिस्थितीमध्ये आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्याबरोबर शिवसेनेमध्ये जाण्याचा जो निर्णय झालेला आहे आणि फलटण नगरपालिकेला श्रीमंत अनिकेत राजे नगराध्यक्ष या पदासाठी शिवसेनेच्या तिकिटावरती उभे आहेत, त्यांच्या समवेत असणारे नगरसेवक पदासाठी सुद्धा उमेदवार शिवसेनेच्या तिकिटावर त्या ठिकाणी उभे आहेत. आघाडी करून त्या ठिकाणी आपण ही निवडणूक लढवत आहोत आणि उद्या दुपारी 2:30 वाजता गजानन चौकामध्ये स्वतः आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब येणार आहेत आणि त्यांच्या समक्ष आमच्या सर्वांचाच या ठिकाणी आमदार दीपकरावजी चव्हाणसाहेबसुद्धा आहेत, आमच्या सर्वांचाच त्या ठिकाणी जाहीर प्रवेश होणार आहे आणि या प्रवेशाच्या निमित्ताने ठेवलेल्या सभेमध्ये आपण सर्व फलटणकरवासीय, फलटणमधील कोरेगाव मतदारसंघ यातील सर्वच मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहावं. आणि